श्रीमंती ही नशिबाने मिळत नाही, ती मनाने मिळवावी लागते. पैसा तुमचं भौतिक भविष्य बदलू शकतो, पण तो आधी तुमच्या मानसिक सवयींमध्ये निर्माण होतो. तुमच्या उपचेतन मनात श्रीमंतीचे बीज पेरलंय का? शेवटी संपत्ती ही व्यक्तीच्या अचेतन विश्वासाखेरीज दुसरं काहीच नाही. मी लखपती आहे, मी करोडपती आहे असं म्हणून तुम्ही लखपती किंवा करोडपती बनू शकत नाही. तुमच्या मानसिकतेत संपत्तीची आणि समृद्धीची कल्पना करून तुम्ही संपत्तीची चेतना विकसित करू शकता. डॉक्टर मर्फी सांगतात, पैसा हा एक मानसिक खेळ आहे. जो आपलं मन जिंकेल तोच पैसा नक्की जिंकेल. तुम्ही स्वतःलाच विचारायचं, पैसा म्हटल्यावर तुमचं मन काय करतं? तुम्ही कोऱ्या चेकवर सही करू नका. करताय का? जेव्हा तुम्ही अशी विधानं करता की एवढ्यानं काही भागायचं नाही, अरे खूप चणचण आहे, तर तुम्ही नकळत कोऱ्या चेकवर सही करत असता. जेव्हा तुमच्या मनात भविष्याबद्दल खूप भीती असते, तेव्हाही तुम्ही असा कोरा चेकच सही करत असता आणि नकारात्मक परिस्थितीला तुमच्याकडे आकर्षित करत असता. तेवढं नशीब नाही आपल्याला, अशा प्रकारचे विचार येतात का? जर हो असेल तर हीच खरी सुरुवात आहे, वेळ आहे बदलायची. आपलं उपचेतन मन काय करतं? ते सतत आपले विचार, भावना आणि विश्वास यावर प्रक्रिया करतं. तुमचं अंतर्मन तुम्हाला चक्रवाढ व्याज देत असतं. कसं? ज्याच्यात संपत्तीची भावना आहे त्याला अधिक संपत्ती मिळते. ज्याच्या मनात अभावाची, कमतरतेची भावना आहे त्याचा अभाव अधिक वाढवला जातो. तुमच्या अंतर्मनात तुम्ही जे जमा करता त्याची ते वृद्धी करतं, त्याचा गुणाकार करतं. तुम्ही मनाशी नेहमी म्हणत असाल, माझ्याकडे पैसे नाहीत, माझं नशीब खराब आहे, तर उपचेतन मन, SubconsciousMind तेच सत्य मानतं. पण तुम्ही म्हणाल, माझा पैशाकडे ओढा आहे, पैसा माझ्याकडे खेचला जातोय, मी यशस्वी आणि समृद्ध आहे, तर तुमचं मन तशीच संधी निर्माण करू लागतं. राजेश नावाचा एक तरुण, त्याच्या कुटुंबाकडे एक वेळेस दहा रुपयांसाठी भांडणं व्हायची.
पण एकदा त्याने The Power of Your Subconscious Mind वाचलं, तो दररोज दोन गोष्टी म्हणायचा. माझं आयुष्य बदललंय. मी समृद्धतेचा एक प्रवाह आहे. असं नेहमी म्हणत असे. दोन वर्षात त्याने त्याचा एक छोटा व्यवसाय सुरू केला आणि पाच वर्षात त्याच्या कंपनीकडे पन्नासहून अधिक लोक काम करत होते. मग त्याचं रहस्य काय? त्याने मनातले बदल केले, विचारांना बदलवलं. मी या मुद्द्यावर जोर देऊ इच्छिते की जर तुम्ही तुमच्या अंतर्मनाला असं पटवून दिलं की ही संपत्ती तुमची आहे, ती नेहमी तुमच्या जीवनात बहरत आहे, तर ती तुम्हाला सदैव आणि अपरिहार्यपणे मिळेलच. मग ती तुमच्या जीवनात कोणत्याही रूपानं अवतीर्ण होते. तुमच्या श्रीमंतीच्या वाटेतील अडथळे कोणते? एक, गरिबीची भीती. दोन, अपयशाचा अनुभव. आणि तीन, मी लायक नाही हा विचार. त्यासाठी काय करणार? दररोज पॉझिटिव्ह अफर्मेशन्स वापरा. पैसा येण्याची शक्यता स्वीकारा. नकारात्मक बातम्यांपासून थोडं दूर राहा. दररोज सकाळी पाच मिनिटं डोळे बंद करा आणि म्हणत राहा, मी श्रीमंतीकडे वाटचाल करत आहे. माझं उपचेतन मन पैसा ओढत आहे. त्यामुळे तुमचं मन पॉझिटिव्ह विचारांशी सवय लावून घेतं आणि जिथे लक्ष तिथे यश मिळतं. पैसा हा काही बाहेरून येत नाही, तो तुमच्या आतून तयार होत राहतो. तुमच्या अंतर्मनाच्या खात्यात समृद्धी, श्रीमंती आणि यश या गोष्टी जमा करा आणि त्या तुम्हाला या जमेवर चक्रवाढ व्याज देतील. तुम्ही हेतुपूर्वक, जाणीवपूर्वक जे सकारात्मक विधान करता त्याला काही क्षणानंतर मानसिक पातळीवर नाकारू नका.
ते अनुभवा. त्यामुळे तुमचं सकारात्मक विधान प्रभावशाली ठरणार आहे. आजपासून सुरुवात करा. मनात श्रीमंतीच्या कल्पना पेरा आणि कमेंट करा, मी मनाने श्रीमंत आहे. आणि तुम्हाला यशस्वी व्हायला मदत झाली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा.